महायुतीत 2 दिवसात पालकमंत्री पदाचा निर्णय होणार आहे. Jai Maharashtra ला सूत्रांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. 4 जिल्ह्यातील पालकमंत्री पदाचा पेच मात्र अद्यापही कायम आहे. नाशिक, रायगड, छत्रपती संभाजीनगर, बीड या जिल्ह्याचा पेच कायम असल्याची माहिती देखील समोर आली आहे. याच संदर्भात अधिक माहिती देता आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, 4 जिल्ह्यातील पालकमंत्री पदाचा अद्यापही पेच कायम असल्याची माहिती आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, अगदी बरोबर आहे आणि त्यामुळे जे ते हे संपूर्ण पालकमंत्री पदाचं वाटप जे आहे ते रखडलेलं पाहायला मिळतंय. यासाठी मागील काही दिवसांपासून महायुतीच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांमध्ये जे आहेत ते चर्चा होते, परंतु चर्चेच्या पुढे जे आहे ते ठरत नसल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता जी आहे ती जी माहिती सध्या समोर येते त्या माध्यमातून समजतंय की लवकरात लवकर जे तो हा तिढा सुटण्यासाठी सगळेच जण जे ते प्रयत्नशील आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा तिढा जो आहे तो लवकरात लवकर सोडवला जाऊ शकतो आणि जवळपास 2 दिवसांमध्ये पालकमंत्री पदाचा निर्णय जो आहे तो होऊ शकतो. नाशिक, रायगड, संभाजीनगर आणि बीड या जिल्ह्यांचा पेच जो आहे तो अजून कायम आहे आणि याच्यावरती जी आहे ती या 2 दिवसामध्ये पूर्ण जी आहे ती चर्चा होऊ शकते आणि 2 दिवसामध्ये वरिष्ठ स्तरावरती या सगळ्याचा जो आहे तो निर्णय जाऊ शकतो आणि येत्या 2 दिवसामध्ये पालकमंत्री पदाचं वाटप जे आहे ते महायुतीमध्ये होऊ शकतं. कारण आपण पाहिलं की मागील काही दिवसांपासून सातत्याने विरोधकांकडून टीकेची झोड उठवत होते, कारण का महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, परंतु मुख्यमंत्री कोण यासाठी अनेक दिवस काही महिने जे ते वाट पाहावी लागली. त्यानंतर मंत्रिमंडळाचं जे आहे ते विस्तारीकरण आपल्याला होताना पाहायला मिळालं नाही. त्यानंतर खाते वाटपाला देखील उशीर लागला आणि आता खाते वाटप झालं, परंतु पालकमंत्री पदाचा पेच जो आहे तो सुटता सुटत नाही. त्यामुळे या सगळ्यावरती वरिष्ठ पातळीवरती हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि येत्या 2 दिवसामध्ये जे आहे ते पालकमंत्री पदाचं वाटप जे आहे ते महायुतीकडून केलं जाईल अशा प्रकारची शक्यता जी आहे ती निर्माण झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे पालकमंत्री पदाचा येत्या 2 दिवसात निर्णय होईल. जसं 4 जागेंवरती आता पालकमंत्री पदाचा पेच कायम असल्याचं पाहायला मिळतंय, आणखी असे कुठल्या जागा आहेत, कुठले जिल्हे आहेत की ज्यामध्ये पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच होण्याची शक्यता आहे, या संदर्भात काय अधिक माहिती?
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बीडची जागा जी आहे ती आपण यामध्ये म्हणतोय, कारण का यापूर्वी बीडमध्ये असा वाद होईल असं वाटलं नव्हतं, परंतु ज्या पद्धतीने मागील काही दिवसांपासून संतोष देशमुखांच्या हत्येनंतर पालकमंत्री पदी नेमकं कोण असणार बीडचा हा प्रश्नचिन्ह जो आहे तो निर्माण झालेला आहे. सुरेश धस जे आमदार आहेत किंवा इतर लोक आहेत त्यापैकी त्यांनी सांगितलं की दोन्ही मुंडे नकोत, ना पंकजाताई ना धनंजय मुंडे. त्यामुळे बीडचं पालकमंत्री पद Ajit Pawar भाजपला देईल का, जर नाही दिलं तर धनंजय मुंडेंना देईल का, की Ajit Pawar स्वतः बीडचं पालकमंत्री पद आपल्याकडे राखतील, हे पाहणं महत्त्वाचं आहे. तसंच प्रकारे रायगडचं देखील आहे, आदित्य तटकरे यांचा देखील दावा आहे. दुसरीकडे शिंदे गटाचा देखील जो आहे तो दावा आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळतोय. नाशिकवर देखील तसंच आहे, संभाजीनगर देखील तीच परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे या 4-5 जागा जर सोडल्या तर इतर कुठेही जास्त पेच जो आहे तो निर्माण झालेला पाहायला मिळत नाही. या सगळ्या जागांवरती तिढा काढावा सोडावा लागेल. अगदी मग रायगडमध्ये भरत गोगावले यांची मनधरणी करावी लागेल, बीडमध्ये मुंडे कुटुंबांची मनधरणी करावी लागेल आणि हे सगळं मनधरणी वरिष्ठ स्तरावरती झाल्यानंतर येत्या 2 दिवसामध्ये जो आहे तो हा संपूर्ण पेच सुटेल अशी शक्यता जी आहे ती आपल्याला सध्या तरी पाहायला मिळते.
नक्कीच नक्कीच. त्यामुळे रोहन, खरं तर बीडचं पालकमंत्री पद आता महायुतीत नेमकं कोणाकडे जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अंकिता.
धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. उपमुख्यमंत्री Ajit Pawar बीडच्या पालकमंत्री पदाबाबत नेमके काय म्हणालेत पाहूयात.
कुठं कुणाला करायचा सर्वस्वी अधिकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा असतो. जसं मंत्रिमंडळ करण्याचा, खातेवाटप करण्याचा त्यांचा अधिकार आहे, तो अधिकार ते वापरतील. ज्यांच्यावर 36 जिल्ह्यांची जबाबदारी दिली जाईल ते ते जबाबदारी ते ते मंत्री, संबंधित उपमुख्यमंत्री हे पार पाडतील. कुणाला करायचं?